चिकोडी तालुक्यातील गुराळवाल्याबरोबर ऊस रोपवाटिकावाले देखील दूधगंगा पूरबाधित नदी क्षेत्रातील अडसाली उसाला तीन हजार पाचशे रुपये प्रति टन दर देऊन उसाची उचल सुरू केली. शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण, कोणती वजावट नाही आणि ताबडतोब काट्यावर पैसे. सदलगा दूधगंगा नदी महापूर क्षेत्रातील बऱ्याच ऊसांची तोड सर्वत्र चालू झालेली दिसतेय. चिकोडी तालुक्यातील सदलगा दूधगंगा पूरबाधित परिक्षेत्रातील अडसाली उसाला या भागातील अनेक रोपवाटिकेवाले तीन हजार पाचशे रुपये प्रति टन भाव देऊन अडसाली उसाची उचल सुरू केली आहे. त्यामुळे दूधगंगा नदी पूरबाधित परिक्षेत्रातील सदलगा भागातील शेतकरी पुराच्या भीतीने पंधरा ते वीस कांडी तयार झालेला ऊस आता नंदी कुरळी गुराळवाल्यांच्या बरोबर रोपवाटिकेवाल्यांना देखील द्यायला सुरुवात केली आहे. शहर परिसरात किमान पंधरा ते वीस टन ऊस दररोज रोपवाटिकेला जाताना दिसून येत आहे. आता नवीन हंगामासाठी ऊस लागणीसाठी शेतकऱ्यांना रोपाची कमतरता भासत असल्याने रोपवाटिकेला देखील एक डोळा ऊसाची रोप तयार करण्यासाठी ऊसाची गरज मोठ्या प्रमाणात असून ही गरज दूधगंगा नदी किनाऱ्यावरील अडसाली ऊसाने पूर्ण होत असून शेतकरी ही ऊसाला विना कपात प्रतिटन तीन हजार पाचशे रुपये दर मिळत असल्याने मोठ्या प्रमाणावर आपला अडसाली ऊस रोपवाटिकेला आनंदानं देत आहे. सदलगा परिसरातील मलिकवाड, सदलगा, एकसंबा, शमनेवाडी, जनवाड, शिरदवाड, कारदगाव, भोज, बेडकिहाळ या निपाणी आणि चिकोडी तालुक्याच्या दोन्ही भागातील दूधगंगा नदी क्षेत्रातील शेतकरी आपला ऊस रोपवाटिकेला देत आहे. ऊसाची रोपे तयार करणारे सदलगा शहरातील रोपवाटिकेवाले मोठ्या प्रमाणावर अडसाली ऊस उचलत आहेत. त्यामुळे दूधगंगा नदी किनाऱ्यावरील बळीराजा थोडा तरी सुखावलाय आणि त्याला थोडासा दिलासा मिळालाय. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.